वेगसम्राट मल्ल्याचा वाढदिवस उत्साहात साजरा. वेगाचा बादशाह म्हणून महाराष्ट्रासह कर्नाटक सीमा भागात आपली मजल मारणारा मल्ल्याचा दुसरा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शिरोळ तालुक्यासह परिसरातील श्वान शौकीनांनी मल्ल्याच्या वाढदिवसाला हजेरी लावली. मल्ल्या हे नाव माणसाचे नाही तर दानोळी येथील श्वानाचे हे नाव आहे. अवघ्या पाच महिन्याचा असताना दानोळी येथील बापू माने व अमोल माने या भावंडांनी त्याला आणले व त्याचा पोटच्या पोराप्रमाणे सांभाळ केला. अवघ्या आठ महिन्याचे हे श्वान असताना त्याला डॉग रेसच्या स्पर्धेत उतरवले आणि त्याच्या वेगाने सर्व शर्यती शौकीनांच्या डोळ्याचे पारणे फेडले. बघता बघता मल्ल्याचा मल्ल्या वेगाचा बादशाह म्हणून महाराष्ट्रासह कर्नाटकातील सीमा भागात प्रसिद्ध झाला. त्याचा दुसरा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सायंकाळी केक कापून त्याचा वाढदिवस साजरा करण्यात आला. अनेकांनी मल्ल्यासोबत फोटो काढण्यास गर्दी केली होती, तर गावातील अनेक मान्यवरांनी मल्ल्याला शुभेच्छा दिल्या. मल्ल्याला प्रशिक्षण फिरोज नायकवडी यांनी दिले, तर त्याचे रायडर सलमान जमादार आहेत. मल्ल्याला दोन वर्ष पूर्ण झाले आहेत. तो आता मोठ्या गटात पळत आहे. MAHANKARYA NEWSसाठी दानोळीहून अभय वाळकुंजे.
भरपूर नाव कमवलं. त्या मल्ल्याचे मालक अमोल जगू माने व बापूसू माने यांनी आज ब- ह्यांची- हे हे दोन ते मालक त्यांनी आज भरपूर त्यांचं नाव सुद्धा त्या मल्ल्याने स्वतःचं पण नाव मोठे केले आणि आज मल्ल्याने बी मालकांचंही नाव मोठं साजरं म्हणजे मोठं.